नमस्कार मित्रांनो, mahadbt अंतर्गत कृषी यांत्रिकरण आणि त्याच्याबद्दल सोबत बऱ्याच याची सोडत झालेली मित्रांनो. सोडत झाल्याच्या नंतर बऱ्याच शेतकऱ्यांना आपापले कागदपत्र अपलोड केले आणि त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना पूर्वसंमती सुद्धा आल्या. पूर्वसंमती आल्याच्या नंतर बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असा झाला की त्याला समजा आता कृषी यांत्रिकीकरण मध्ये ट्रॅक्टर लागलेले, बरोबर. ट्रॅक्टर लागल्याच्या नंतर त्यांनी कोटेशन केलं अपलोड एका कंपनीचं आणि आता त्याला ट्रॅक्टर घ्यायचं दुसऱ्या कंपनीचं, तर असं जमतं का? तर नाही मित्रांनो, असं जमत नाही. तुम्हाला ज्या कंपनीचं ट्रॅक्टर घ्यायचं असतं आणि ज्या डीलरकडून घ्यायचं असतं मित्रांनो, त्याच डीलरचं समजा कोटेशन, त्याच्यानंतर त्याच कंपनीचं जे ट्रॅक्टर असेल मित्रांनो त्याचं टेस्ट रिपोर्ट, त्याचं कोटेशन ते घ्यायचं असतं मित्रांनो. त्याच्यानंतरच ते अपलोड करायचं असतं. एकदा का पूर्वसंमती आली तर तुम्हाला दुसऱ्या कंपनीचं ट्रॅक्टर घ्यायला जमत नाही. म्हणजे काय होतं, पहिले जे अपलोड केलं त्याच्यात आणि याच्यात तफावत येते, त्या गोष्टीमुळे ते तिथं रिजेक्शनमध्ये येतं आणि तुम्हाला त्याची सबसिडी मिळत नाही. तसंच संचाचं सुद्धा मित्रांनो, तुम्हाला जर जैन संच घ्यायचा समजा, तुम्ही काय केलं दुसऱ्या कंपनीचा बिल अपलोड केलं, कोटेशन अपलोड केलं समजा, कोटेशन अपलोड केल्याच्या नंतर तुम्ही त्याच कंपनीचा जर संच दुसऱ्या डीलरकडून घेतला तरी सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येतो मित्रांनो. कारण की पहिले ज्यावेळेस तुम्हाला स्टॅम्प वगैरे जो दिलेला असतो त्या बिलावर कोटेशनवर, तो स्टॅम्प वेगळ्या डीलरचा असतो आणि तुम्ही ज्यावेळेस जीएसटी बिल त्याच्याकडून घेणार मित्रांनो त्याच्यावर सुद्धा वेगळा येतो, तर मग त्याच्यावर तफावत येते. तफावत आल्याच्या नंतर तुमचं जे बिल असेल मित्रांनो ते निघत नाही. आता तुम्ही जर सी एखाद्या सीएससी सेंटरवाल्याकडे गेले आणि कागदपत्र अपलोड करा म्हणले की तुम्ही आणून दिल्याच्या नंतर तो सीएससी सेंटरवाला काय करणार, क्लिअर क्लिअर अपलोड करून देणार. चुकी सीएससी सेंटरवाल्याची नसती, तुमची असती. तुम्ही काय करायचं माहिती आहे, त्याला सांगायचं की बाबा मला ह्या कंपनीचा संच घ्यायचा आणि या डीलरकडून घ्यायचा, तिथूनच काय करायचं तुम्ही ते आणायचं. दुसरीकडून जर आणलं मित्रांनो तर जिथून तुम्ही ते कोटेशन टेस्ट रिपोर्ट वगैरे आणला तर तुम्हाला तिथूनच ते मटेरियल खरेदी करावं लागतं. त्यामुळे ही सर्व शेतकऱ्यांना काळजी घ्यायची मित्रांनो. कारण काय होतं माहिती आहे का, नंतर प्रॉब्लेम येतो, सबसिडी येत नाही आणि आपले जे पैसे असते मित्रांनो ते वस्तू भेटती, परंतु जो लाभ मिळणार असतो, ज्याची आपल्याला आशा असते की बाबा हा पैसा जो आहे तो आपला गुंतवलेला आपल्याला एक रिटर्न येईल आणि आपल्याला कमी किमतीत पडन, तर ते मिळणार नाही मित्रांनो. त्या गोष्टीमुळे काळजीपूर्वक टेस्ट रिपोर्ट असेल किंवा कोटेशन असेल किंवा डीलर सर्टिफिकेट जे काय तुमचं mahadbt मध्ये लागलेली योजना आहे मित्रांनो, त्याचं काय करायचं अपलोड करायचं मित्रांनो. त्यानंतरच तुम्हाला काय होईल त्याची सबसिडी मिळेल. धन्यवाद.